ज्या विद्यार्थ्याचे पाच प्रश्न आले त्या विद्यार्थ्याचा रिझल्ट आला. ज्याचे पाच प्रश्न आले नाही, एक जरी गेला तो रिझल्टच गेला, कारण तो रिझल्ट त्याच्यावर डिपेंड होता. मग आपण तुमच्यातून मला तर वाटतं, मला एक माझा अनुभव बरं का, संधी हा टॉपिक बाजूला ठेवूनच तुम्ही अभ्यास करत असतील, वाचतही नसेल त्याला, बरोबर आहे? हे मला कळाले की तुम्ही संधीला बाजूला ठेवून अभ्यास करायले, परीक्षकाला कळत नसेल का? कळते त्याला. मग त्यानं तुम्हाला, दुश्मन आहे तो तुमचा, आणि दुश्मन हा तुमच्याबद्दल असा विचार करतो की याला मी कधी हरवू. आणि तुम्हाला जर त्याला हरवायचं असेल तर तुम्ही एक पाऊल पुढे पाहिजे. तुम्ही सगळे वाचले, काय वाचले? मुखावाटे निघणाऱ्या मूलध्वनीला डॅश डॅश असे म्हणतात. उत्तर काय? वर्ण असे म्हणतात. सगळ्याला माहिती आहे. पण तुम्ही गोंद्याचा पेपर काढा, गोंद्याचा पेपर, प्रश्न काय? मुखावाटे निघणाऱ्या मूलध्वनीला वर्ण असे म्हणतात, ही व्याख्या कोणी लिहिली? म्हणजे कार्यक्रम कुठे गेला? ही व्याख्या कोणी लिहिली हे कोणत्याच पुस्तकात नाही, पण मुखावाटे निघणाऱ्या मूलध्वनीला वर्ण असे म्हणतात हे भारतातील सगळ्याच पुस्तकात आहे. मग सगळे तेच वाचायले, पण त्यांना वेगळं विचारलंय. मग परीक्षक काय करायला? जे पुस्तकात आहे तो विचारत नाही आहे, जे पुस्तकात आहे पण त्याचा ऍडव्हान्स व्हर्जन काय तो विचारायला. मुद्दा लक्षात आला का? मग तिथपर्यंत जाण्यासाठी तुम्हाला थोडेसे पुस्तकं चेंज करावे लागतील, थोडंसं एखादा जो शिक्षक चांगला वाटतो त्या शिक्षकाबद्दल तुम्हाला त्याचे नोट्स वाचावे लागतील. माझे म्हणत नाही मी, जो चांगला वाटतो कोणत्याही शिक्षकाचे वाचा, पण एक दर्जेदार वाचा. म्हणजे आपण अभ्यास खूप करायलो, अभ्यास करणार चाललो म्हणून आपला रिझल्ट येईना गेला, ही चुकीची संकल्पना आहे. आपण अभ्यास करायलो पण त्या अभ्यासाची दिशा बरोबर नाही, त्याचा डेटा बरोबर नाही, त्याची माहिती बरोबर नाही, आणि ती माहिती बरोबर नसल्यामुळं 1-2 मार्कांना आपण वेटिंगवर राहिलो. 133 मार्क 150 पैकी म्हणजे जोक नाही. जोक आहे का? साधी गोष्ट नाही. म्हणजे तुम्हाला दोन्हीकडून स्पीडनं जावं लागेल, इकडून बी स्पीडनं जावं लागेल, 40 प्लस ग्राउंड घ्यावं लागेल, आणि इकडूनही स्पीडनं जावं लागेल, 90 प्लस ग्राउंड घ्यावं लागेल. आता एकूण जागा होत्या गेल्या वेळेस किती? 17,000, बरोबर आहे? आता 17,000 विद्यार्थ्यांनी फॉर्म भर.